अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुह. नाजरीन, आपण बघत आहोत आपलं AL SAFA Konkani NEWS channel. मी आहे आपलं होस्ट मुख्तार सुर्वे. नाजरीन, ST stand आणि त्याची कॅन्टीन ही एक अशी बाब आहे की केव्हा आपण आपल्या स्टँडवर आपण उतरलो की चला लगेच एक सुस्ती दूर करायची, थकावट दूर करायची जागा म्हणजे ST स्टँडची कॅन्टीन. पण शायद आपल्या सगळ्या लोकांना माहिती असेल, गेल्या काही दिवसापासून आपल्या खेडच्या ST स्टँडची कॅन्टीन बंद आहे. आता आयुष्यातला सणासुदीच्या लोक वक्तार लोका जेव्हा प्रवास करतात तर दिसाची चला ठीक आहे, माणूस इकन तिकनशी आपली चहा पाणी नाश्ता करतं, पण रात्रीचा काय? रात्रीची आता सणासुदी अंतरात्रीचा माणूस प्रवास करणार असेल, त्यातला लहान बच्चा पण असतात आणि अशा वक्तातला मग त्याला पाणी हे, चहा आहे, तर त्याची ही आपली ST canteen एक म्हणजे सवलतची जागा होती, ती बंद होती. त्यासाठी आज आपल्या खेड काँग्रेसचे अध्यक्ष घोषभाई खतीब, किरण तायडे आणि त्यांच्या टीमनी त्याच्या व्यवस्थापनाला जाब विचारले आणि अगदी आपली बाजू मांडत सतत त्यांना सांगले नात की जर 2 दिवसात ही आपली ST canteen चालू नाही झाली तर आम्ही ती कॅन्टीन फोडणार. पेशात ह्यावर अहम तफसील. आजच्यासाठी इतकाच. बघत राहा, सबस्क्राईब करा आपलो ह्यो AL SAFA Konkani NEWS channel. अल्लाह हाफिज.
त्यांना भरपूर वेळ आहे. आता आपला गणेशोत्सव होतो. गणेशोत्सवाला कुठल्याही गोष्टी तर रात्री अपरात्री जे चाकरमानी आपल्या कोकणात येणार आहेत त्यांच्यासाठी कॅन्टीन चालू होणं फार महत्त्वाचं आहे. महिला वर्ग आहे, लहान मुलं असतील, तर साहेब तुमचं प्रोसिजर वगैरे आहे थोडंसं थांबवा आणि कुठल्याही गोष्टीचं कॅन्टीन चालू करा. जर साहेब तुम्ही नाही चालू करत असाल तर कोकणवासियांसाठी जे येणार आहेत चाकरमानी त्यांच्यासाठी आम्ही काँग्रेसवाले हे कालं फोडू. मग तुम्ही अगदी गुन्हा दाखल केला तरी चालेल. आतमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना मी सांगेन तर तिथं चहा पाण्याची व्यवस्था करा जे आपले चाकरमानी येतात. एवढंच तुम्हाला सांगतोय. उद्याचा एक दिवस आहे तुमच्याकडं, तेवढं तुम्ही बोलून घ्या तुमच्या वरिष्ठांना.